आलियाचा संतोष गेलियाची हानी, नाही त्याचा अतिशो वेचे त्याची कहाणी. ऐसे संकल्प विकल्प देही वरी वरी मुंडलिया होईल काई, तरी बहुरूप्याच्या ठाई काई नट नसे रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे. येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही. बंधनापासून उकलले गाठी, देताली मिठी सावकाश. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घररीते. असा निजी ध्यास जीवाच्या ठिकाणी लागला पाहिजे महाराज. आणि त्या साधकाच्या ठिकाणी ही अवस्था आपोआप येत असते महाराज. फक्त त्या दिशेनं, त्या विचारानं, त्या मार्गानं आम्ही मार्गस्थ व्हायला पाहिजे. सर्व इंद्रियांना त्या ठिकाणी कामाला लावले. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभावे. तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण. मना तेथे धाव घेई राहे विठोबाचे ठाई. तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. ऐसा एक नाम केशव विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता. असा ध्यास भगवंताचा लागायला पाहिजे महाराज. गंमत अशी आहे की त्याला आम्ही बाहेर शोधतोय आणि तो आत बसलाय. त्या आत बसलेल्या आत्मारामाशी नाळ जोडली जावी जीवाची, त्याच्याशी एकरूपता साधता यावी, त्या तत्वामध्ये स्वतःला समर्पित करून टाकावं. हेच योगाभ्यासाचं मुख्य तत्व आहे. हाच योगाभ्यासाचा निजी ध्यास आहे आणि हेच अंतिम ध्येय आहे महाराज. आणि त्या साधकाच्या ठिकाणी हे सगळं घडत असतं. त्याचा विषय एकच होऊन बसतो, विठ्ठल नारायण. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घरे रीते. अहो द्वैत शिल्लक राहत नाही. काम क्रोध लोभ मोह मद माया षड्रिपूंचा प्रश्नच येत नाही. कोणाचा राग धरायचा, कोणाविषयी काम होतं? अहो काम उत्पन्न व्हायचं असलं तरी दुसरं असावं लागतं.
द्वैत आहे तोपर्यंत हे सगळे भाव आहेत. द्वैतच संपलं, राग नाही, द्वेष नाही, लोभ नाही, मोह नाही, मद नाही, मत्सर सुद्धा नाही महाराज. कुणाचा मत्सर करायचा? दुसरं कोणी नाहीच. विश्वाची माझे घर, सगळेच माझे. मग द्वैत कुठं आलं? मी मत्सर कुणाचा करू? राग कोणाचा धरू? एके ठाई बैसला सर्वत्र तोची गेला, हे असो विश्व झाला अंगीची तो. अशी अवस्था त्या साधकाच्या ठिकाणी येते महाराज. संपूर्ण उपाधीपासून विरक्त होऊन जातो आणि एकच एक ध्यास लागतो भगवतधामाच्या, भगवत नामाचा, भगवंताच्या प्रती जाण्याचा, त्याच्याशी ईश्वर तत्वाशी एकरूप होऊन जाण्याचा. आणि ती अवस्था अर्जुनाच्या ठिकाणी प्राप्त व्हावी याकरता भगवंत श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 15व्या श्लोकमध्ये सांगतात की युञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमा शांतीं मत्परमां मत्संस्थामधिगच्छति. त्यावर भाष्य करताना माऊली 299 क्रमांकाच्या ओळी सांगतायत की पृथ्वी ते आप विरवी, आपा ते तेज जिरवी, तेजा ते पवनो हरवी हृदया माझी. अर्थात पृथ्वी तत्वाला उदक तत्व विवर्त, पाण्यामध्ये पृथ्वी विरघळून जाते महाराज. पृथ्वी तत्व जे आहे हे पाण्याच्या तत्वामध्ये विलीन होऊन जातं. पृथ्वी ते आप विरवी, आपा ते तेज जिरवी. उदक तत्वाला अग्नितत्व जिरवतं. आग लागली की जलतत्व त्या ठिकाणी संपतं महाराज. अग्नी त्याला भस्मसात करून टाकतं. अग्नीमध्ये ते समाविष्ट होऊन जातं आपतत्व. आणि तेज तत्वाला वायुतत्व, वायुतत्व त्या तेज तत्वाला आपल्यात सामावून घेतं. अशा क्रमानं हृदयात असलेले हे सगळं शरीर ज्या पंचमहाभूतांनी बांधणी झालेली आहे ते पंचमहाभूत एकात एक एकात एक विलय होऊन, त्यांचा विलय होऊन शरीर इतकं हलकं होऊन जातं की तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो. ज्ञानाग्नीचे ने मुखे जेने जाळली कर्म अशके, कर्मच जाळून टाकतं.
काही करायचं शिल्लकच राहत नाही महाराज. ज्ञानाची प्राप्ती झाल्यामुळं साधकाच्या ठिकाणी हे घडून येतं. ज्ञानाग्नीचे नेमुखे जेणे जाळिली कर्मे अशेखे, तो परब्रह्मची मनुष्य वेखे ओळखतो, तो परब्रह्मच होऊन जातो अर्जुना. भगवंत अर्जुनाला सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत की पृथ्वी ते आप विरवी, आपा ते तेज जिरवी, तेजा ते पवन हरवी, हृदया माझी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की.